बोला भैरवनाथाचे चांग भले.
11 तारखेपासून भैरवनाथ यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. प्रथमतः काल सायंकाळी 6 वाजता कावडीचा कार्यक्रम झाला. आज सकाळी त्याच कावडीच्या पाण्याने भैरवनाथ मंदिरामध्ये जलाभिषेक करून भैरवनाथाचा कावडीचे पाणी घालण्यात आले. त्यानंतर आमचे ते हनुमान मंदिर आहे, हनुमंताला बी त्या पाण्याने अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आज 3 वाजता काठी मिरवणूक झाली. आज रात्री 10 ते पहाटे 4 वाजेपर्यंत छबिन्याचा कार्यक्रम होणार आहे. आणि आता शेरणी वाटप होते, गावामध्ये महिला दंडवत घेतात, आंबील घुगऱ्याचा कार्यक्रम व्यवस्थित होतो. इथं पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. हे नवसाला पावणारा दैवत आहे भैरवनाथ, म्हणजे एक जागृत देवस्थान आहे सांगवी पाटण येथील. इथे सर्व भाविक मनोभावनेने देवाच्या दर्शनासाठी येतात. इथे सर्व जाती धर्माच्या लोकांचा एक देव म्हणून या भैरवनाथाची खाती आहे. मी एवढं बोलून सर्व येणाऱ्या भाविकांचे आमच्या गावकऱ्याच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो.
मी डॉक्टर पंडित दादाराव खिलारे, राहणार सांगवी पाटण. सध्या कडा इथे मी वैद्यकीय व्यवसाय करीत आहे. मी आता यात्रेनिमित्त सांगवी पाटण इथे आलेलो आहे. सांगवी पाटण येथे सालाबादप्रमाणे हनुमान जयंतीच्या दिवशी भैरवनाथाची यात्रा होत असते. सर्व परिसरातील नाथ भक्त, आजूबाजूचे सर्व गावाचे नाथ भक्त इथे येऊन मनोभावे देवाची भक्ती करतात. तसेच या सर्व नाथ भक्ताची गावकरी चांगल्या प्रकारे काळजी घेतात, त्यांची व्यवस्था करतात. पैठणहून, त्याच्यानंतर नागतळ्याहून येणारे सर्व भाविक भक्त येऊन सकाळी हनुमान जन्म झाला की सर्व देवाला पाणी घालतात. त्यानंतर आज संध्याकाळी 4 वाजता काठ्या निघतात, देवाच्या काठ्या असतात. त्या पाडव्याला काठ्या ते मारुती मंदिराच्या समोर पूजल्या जातात. त्या काठ्या पूर्ण गावामध्ये मिरवणूक करून भैरवनाथ मंदिराकडे आणल्या जातात.
त्यानंतर संध्याकाळी छबिना निघतो देवाचा. हे या देवाचं जे जोगेश्वरी माता ही कुमारी माता आहे, त्याच्यामुळं त्याची आख्यायिका थोडी आहे वेगळी आहे. त्याच्यामध्ये मला जास्त काही माहिती नाही सांगता येणार. आज संध्याकाळी जोगेश्वरी माता आणि भैरवनाथ यांची पालखी निघून छबिना असतो, तो तो पूर्ण गावामध्ये मिरवला जातो आणि संध्याकाळी 10 वाजता मिरवणूक चालू होते आणि पहाटे मंदिराच्या पहाटे 5 वाजता येऊन आरती होते. सुरुवातीला पण इथं आरती होणार आता संध्याकाळी 6 वाजता. आणि अशा प्रकारे उद्या दुसऱ्या दिवशी हगामा जो प्रत्येक यात्रेमध्ये असतो तो हगामा उद्या होतो. बरेचसे नामवंत मल्ल इथे येतात आणि डोळ्याचं पारणं फिटेल अशा इथं कुस्त्या होतात आणि याचा सर्व भाविक नागरिक सगळे आनंद लुटतात.
तर या ठिकाणी सांगवी पाटण परिसरामधली जी काही यात्रा आहे ती यात्रेची सुरुवात शनिवारी 12 एप्रिल रोजी सुरू झाली. त्यामध्ये हनुमान जयंतीने या ठिकाणी हा उत्सव साजरा होतो. तर त्या हनुमान जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी भल्या पहाटे गावातील जे आमचं पौराणिक भजनी मंडळ आहे ते या ठिकाणी येऊन भजनाचा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि त्यानंतर जे पैठणला जे काही तरुण वर्ग आहे, पैठण आणि नागतळा या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कावडीचं पाणी आणलं जातं आणि त्यानंतर भजनाचा कार्यक्रम झाला की या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न होण्यापूर्वी या ठिकाणी जलाभिषेक सोहळा केला जातो आणि तो सोहळा संपन्न झाल्यानंतर मग गावातील प्रत्येक महिला म्हणजे घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये अर्पण केला जातो. परंतु तो पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे घरापासून वाजत गाजत आणि लोटांगण आणीत ही आमची परंपरेने चाललेली या ठिकाणी प्रथा आहे. त्याच प्रकारे गावातील जर लग्न सोहळा असेल कोणत्याही कुटुंबामध्ये तर त्या घरामधील सर्व माता भगिनी या ठिकाणी लोटांगणाच्या साह्यानं देवांना एक प्रार्थना करतात की हा आमचा जो शुभ सोहळा आहे तो अतिशय सुखसंपन्न सोहळा या ठिकाणी साजरा व्हावा, अशा प्रकारची आमच्या परिसरामध्ये एक भावना आहे, श्रद्धा आहे. अशा प्रकारे सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक भक्त, त्यामध्ये कोहिनी असल, पाटण, सांगवी, खिळद, दोहिटान आणि सुरुडी यामधील सर्व भाविक भक्त या यात्रेसाठी मोठ्या उत्साहाने भावभक्तीने या ठिकाणी येतात आणि मनोभावे या भैरवनाथाची या ठिकाणी सेवा करतात. त्यामध्ये बालगोपाळ असतील, सर्वजण येऊन या ठिकाणी सोहळा संपन्न होतो. त्याच दिवशी दुपारी 4 ते 6 या वेळेमध्ये मारुती मंदिर ते भैरवनाथ मंदिर या ठिकाणी 2 तास ढोल ताशा या ठिकाणी वाजत गाजत लेझिम पथकाच्या साह्यानं हा काठीची मिरवणूक आहे ही भव्य दिव्य आणि मोठ्या गर्दीमध्ये उत्साहामध्ये संपन्न केली जाते. आणि 6 वाजता या ठिकाणी भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी महाआरतीचा सोहळा संपन्न होतो. महाआरती सोहळा संपन्न झाल्यानंतर गावामधील सर्व नागरिक, पुरुष मंडळी मोठ्या भक्तिभावाने आयंबील आणि शेरणीचा हा जो नैवेद्य आहे तो या ठिकाणी गुळाचा नैवेद्य म्हणजे शेरणी, आयंबील हे या ठिकाणी वाजत गाजत आणलं जातं आणि परिसरामधून आलेले सर्व भावी भक्त ते मोठ्या उत्साहाने त्या प्रसादाचं या ठिकाणी सेवन केलं जातं. सर्वांना ते सेवन केल्यानंतर सर्वजण पुरणपोळीचा नैवेद्य घेतात. सर्व पाहुणे मंडळी आणि गावामधील जे काही शैक्षणिक कामासाठी उद्योजक असतील, व्यावसायिक असतील आणि नोकरीसाठी गेलेले बाहेरगावी, अगदी पुन्हा मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, सातारा या ठिकाणून सर्वच्या सर्व गावामधले सर्व भाई भक्त या ठिकाणी कुटुंबासहित येतात आणि अतिशय मोठ्या आनंदामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न केला जातो. आणि मग संध्याकाळी तो कार्यक्रम झाल्यानंतर 10 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी भैरवनाथाची पूर्ण गावभर या ठिकाणी मिरवणूक केली जाते. ढोल ताशे असतील, सवाद्य मिरवणुकीमध्ये होतात आणि पूर्ण सडा समर्जन, महिला त्या ठिकाणी रांगोळ्या सादरीकरण करतात आणि प्रत्येकाच्या घरासमोर आल्यानंतर त्या भैरवनाथाचं त्या ठिकाणी चरण दर्शन घेतलं जातं, त्याची ओवाळणी केली जाते. मोठ्या मनोभावे सर्व कुटुंबातील व्यक्ती, लहान थोर मंडळी त्या दर्शन सोहळ्याचा लाभ घेतात. अशा प्रकारे हा सोहळा अतिशय मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी परिसरामधील जेवढे कुस्तीगीर असतील किंवा कुस्तीप्रेमी असतील त्यांचा हंगामा मठामध्ये या ठिकाणी सोहळा संपन्न केला जातो आणि त्यामध्ये सर्वांना अगदी मनोभावे त्यांचं गुणगौरव सत्कार केला जातो, जेणेकरून कुस्तीची परंपरा ही चालीरीतीनं टिकली पाहिजे. कुस्ती हा खेळ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळं या तरुण पिढीला व्यायामाचं महत्त्व आणि आहार आणि निर्व्यसनीपणा हे या माध्यमातून त्यांना आम्ही सांगितलं जातं. सर्वजण त्या ठिकाणी मनोभावे सोहळा संपन्न केला जातो आणि सर्व गावकरी अतिशय गुण्या गोविंदानं हा सोहळा म्हणजे एक राष्ट्रीय एकात्मता आणि सर्व धर्म समभाव याचं प्रतीक आहे. सर्व जाती धर्माचे लोक आमच्या यात्रेमध्ये अतिशय आनंदाने सहभाग घेतात आणि या ठिकाणी सोहळा संपन्न करण्यासाठी शांततेचं वातावरणामध्ये ती करतात आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांना एक सर्व सोयी, कुणी पाणी असेल, कुणी अन्नदान असेल, अशा प्रकारे आलेल्या भाविक भक्तांची या ठिकाणी सोय केली जाते. अशा प्रकारे हा सोहळा या ठिकाणी संपन्न केला जातो. धन्यवाद.
नमस्कार, मी शेख सबीर बादशाह. आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथे भैरवनाथाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. कारण की 11 तारखेपासून यात्रेला सुरुवात झाली आहे. 11 तारखेला श्री क्षेत्र पैठण नागतळा येथून गावातील भाविक भक्त कावडीचं पाणी घेऊन येतात व 12 तारखेला सकाळी श्री आमचे दैवत भैरवनाथाचं मंदिर आहे, सकाळी कावडीचे पाणी पडले व पंचक्रोशीतील भाविक भक्त यासाठी येतात. बावी, खिळद, पाटण, कोहिनी तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्त जागृत देवस्थान भैरवनाथाच्या मंदिर आहे त्यामुळे येतात. आणि सकाळचं नियोजन म्हणजे सकाळी महिला मंडळ दंडवत घालतात, त्यानंतर यात्रा भरते, पंचक्रोशीतील भाविक भक्त येतात व देवाचं दर्शन घेतात. नवसाला पावणारा देव म्हणजे भैरवनाथाचं मंदिर. सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मातील लोक या यात्रेत सहभागी असतात. त्यानंतर दिवसभर यात्रा भरली जाते. <clears throat> 12 तारखेला 3 वाजता काठीचा कार्यक्रम सुरू होतो. काठीचा कार्यक्रम 3 ते 6, 3 ते 6 कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी संध्याकाळी घुगऱ्या आंबील कार्यक्रम होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी यात्रा भरते व हंगामा होतो. अशा पद्धतीने आमची सांगवी पाटण गावची यात्रा सर्व धर्म समभाव आणि नवसाला पावणारी आहे.
मी पाटण गावचा माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश सोनवे आहे. मला कळतंय तसं काळ भैरवनाथाचं मंदिर आहे इथं आणि खिळद, पाटण, लिंबोडी, बावी, कोयनी या जागृत देवस्थानाला सर्व गावाचे उपस्थित असतात आणि ह्या गावामधील कोणत्याही जाती धर्माचा भेद नाही, सर्व जाती धर्माचे लोक या देवस्थानाला मानतात आणि सर्वांचं श्रद्धाचं स्थान आहे. त्यामुळं या गावांनी येणाऱ्या जाणाऱ्या सर्व भावी भक्तांची अशी सोय केलेली आहे. त्या त्या निमित्ताने या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन यांचं अभिनंदन करतो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो, थांबतो.